मित्र हो नमस्कार. एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत. मित्र हो, जातपात कितीही मनातून काढून टाकायची म्हटली तरी काही जात नाही. नुकतंच एक पुण्यामध्ये प्रकरण घडलं आणि त्यामुळे जातपातीचा विषय पुन्हा एकदा चर्चेत आला. हे प्रकरण काय ते आपण पाहून घेऊया आणि नंतर त्याची सत्यता काढण्याचा प्रयत्न करूया. मित्र हो, प्रेम बिऱ्हाडे हा नंदुरबार जिल्ह्यातील नांदरखेडा येथील तरुण पुण्यामधील modern arts commerce arts and commerce या कॉलेजमध्ये शिकत होता. तर या महाविद्यालयावर त्यानं काही आरोप केलेले आहेत. त्याला परदेशात नोकरीची संधी आलेली होती. त्यांनी त्या परदेशीमध्ये नोकरीसाठी ज्यावेळी अर्ज केला होता त्यावेळी त्याच्यासाठी जे काही त्याने रेफर हे केले होते, म्हणजे मी इथे शिकलो वगैरे वगैरे, तर त्याचं व्हेरिफिकेशन त्या परदेशातील कंपनीकडून करण्यात आलं. त्यावेळी मॉडर्न कॉलेजनं सहकार्य करण्यास नकार दिला, उलट आपल्याला जात विचारली असा आरोप या प्रेम बिऱ्हाडेनं केला आहे. त्यामुळे पुण्यातलं हे मॉडर्न कॉलेज, पंचावन्न वर्षाचं मॉडर्न कॉलेज चर्चेत आलं आहे आणि त्यामुळे याला शिफारसपत्र न मिळ न मिळाल्यामुळे परदेशातील नोकरी गमवावी लागली असा आरोपसुद्धा या प्रेम बिऱ्हाडेनं केला आहे. मित्र हो, यावर महाविद्यालयातील प्रमुखांनी असं स्पष्टीकरण दिलं आहे की प्रेमविषयी महाविद्यालयीन काळात वर्तणुकीच्या काही तक्रारी होत्या, त्यामुळे नियमानुसार असा रेफरन्स दिला जात नाही असं महाविद्यालयानं स्पष्ट केलं आहे. त्यानंतर महाविद्यालयाची दुसरी प्रतिक्रिया आली होती की असं कोणतेही प्रकार महाविद्यालयामध्ये चालत नाहीत, तरीसुद्धा कुठल्या एका कर्मचाऱ्याने जात विचारली असेल तर त्याची आपण चौकशी करू आणि त्याला त्याच्यावर कारवाई करू. मित्र हो, आता महत्त्वाचं म्हणजे हा प्रकारामध्ये हे, हे प्रकार खरे असू शकतात का? तर यातले बहुतांशी प्रकार हे खोटे असतात. कारण मॉडर्न कॉलेजमध्ये प्रेम बिऱ्हाडे नावाचा एकमेव तरुण नाही की जो बॅकवर्ड आहे, जो अतिशय खालच्या समाजातून आलेला आहे. खालच्या समाज मी याच्यासाठी म्हणतो, सगळे समाज सेम आहेत, पण खालचा समाज याच्यासाठी म्हणतो की तुम्हाला कळावं की कुठल्या समाजातून आला आहे. तर त्या समाजातून आला आणि त्याच्यावर अन्याय केला आहे. अनेक समाजाचे लोक, कुठलंही कॉलेज असो, कोणाचंही कॉलेज असो, म्हणजे बॅकवर्डचं कॉलेज, एखाद्या बॅकवर्ड माणसानं कॉलेज काढलं असेल तर त्याच्यात इतर उच्चवर्णीयसुद्धा जातात, असं काही नाही की जात नाहीत. कारण ज्यांना कुठे कॉलेजला प्रवेश मिळत नाही ते लोकं तिथे जातातच, मग ते कुठल्या जाती धर्माचे असू देत. हा पहिला विषय. दुसरा विषय म्हणजे एका इतक्या मुलां इतकी समाजातली मुलं तिथे राहतात. आता पुण्यासारख्या कॉलेजमध्ये हजारो मुलं तिथे शिकतात, त्यामध्ये प्रेम बिऱ्हाडे या तरुणालाच असा विषय असा जो वेळ आली ते त्याच्यावरती का आली हा विचार करण्यासारखा एक प्रश्न आहे. दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न म्हणजे त्यानं ते सोशल मीडियावर व्हायरल केलं. आता ते सोशल मीडियावर व्हायरल करण्याचं कारण काय? त्यामुळे त्याचा पक्षीय हा जास्त येतो. आता ह्याच्यातून एक माहिती अशी आली की हे जे ह्या कॉलेजवर जे काही पदाधिकारी आहेत ते भाजपशी निगडीत आहेत असं एक माहिती पुढे आले. आता समजा असेल हे मॉडर्न कॉलेजमध्ये विषय हा झाला असेल तर ते कुठल्या पक्षाशी संबंधित आहेत वगैरे असा काढण्याचा विषय नाही, बरोबर आहे. ती प्रवृत्ती आहे ती नष्ट झाली पाहिजे. तो कुठल्या समाजाचा असेल किंवा तो कुठल्या पक्षाचा असेल, प्रवृत्तीला नष्ट करा. त्याच्या पक्षाला का दोष देता किंवा त्याच्या जातीला का दोष देता? तर असं झालं नाही तर ते भाजपचे पदाधिकारी आहेत ही बाब पुढे आणली गेली. याचा मिनिंग काय होतो की ती प्रवृत्ती ह्यांना ठेचायची नाही आहे. तिथे ती काय अपप्रवृत्ती चालते जसं हे यांचं म्हणणं आहे, मी त्याच्याशी सहमत नाही बरं, असेल नसेल मला माहिती नाही, हाही दुसरा मुद्दा. पण मी मला काय म्हणायचं आहे की जी अप अपप्रवृत्ती असेल ती ठेचली पाहिजे. तो कुठल्या पक्षाचा असो, मग काँग्रेसचा असला तर तुम्ही माफ करणार का? तर नाही. ती प्रवृत्ती आपल्याला ठेचायची आहे तर त्याच्या पक्षावर यायला नाही पाहिजे आणि त्याच्या जातीवर तर अजिबात यायला नाही पाहिजे. ती प्रवृत्ती ठेचायला पाहिजे. तर ह्यांचं ह्यांच्या बोलण्यातून, ह्यांच्या जे काय हे स्टेटमेंट आहे त्याच्यातून असं कधीच कळत नाही की ती प्रवृत्ती त्यांना समूळ नष्ट करायची आहे, त्यांना त्याच्यातून राजकीय लाभ उठवायचा आहे का, या मुलाला त्याच्यातून हिरो व्हायचा आहे का, असा एक वास या प्रकरणात येतोय. कारण बघा ना, प्रेम बिऱ्हाडे सोडून इतर कोणाचीसुद्धा त्या त्या कॉलेजबद्दल कॉलेजबद्दल तक्रार नाही. आता येऊया आपण वर्तणुकीविषयी. कॉलेजनं जे सांगितलं आहे त्याच्याविषयी. कॉलेजनं जे वर्तणुकीचा विषय सांगितला तर आता अनेक ठिकाणी महाराष्ट्रात अशी परिस्थिती आहे की तुम्ही एखाद्या कंपनीमध्ये नोकरी करत असाल, मी तुम्हाला सांगतो ना, तुम्ही कंपनीमध्ये नोकरी करीत असाल तर एक काही ठराविक कंपन्या सोडल्या तर तुम्हाला कंपनी अनुभवाचं सर्टिफिकेट पण देत नाही. तुम्ही कितीही माने बारे सेवा करा आणि तुम्ही कुठल्याही जाती धर्माचे असा, तुम्हाला कंपनी अनुभवाचं सर्टिफिकेट देत नाही. त्यांना त्याच्यात काय वाटतं त्यांचं त्यांना ठाऊक. तसं ह्याच्या बाबतीत असं घडलेलं असू शकतं. आता याची चाल ही कशी होती, वर्तणूक कशी होती वगैरे वगैरे ह्या ज्या गोष्टी आहेत त्या गोष्टी त्याच्या त्याला माहिती आणि कॉलेजला माहिती. त्याच्याबद्दल आपण न बोलले त्याच्याबाबत आपण बोलू शकत नाही कारण आपल्याला माहिती नाही खरं काय झालं ते. तर त्याविरोधात आपण जाऊया नको, पण ही प्रवृत्ती सगळीकडे आहे. मला एवढंच म्हणायचं आहे की प्रेम बिऱ्हाडे हा बॅकवर्ड आहे म्हणून त्याच्या बाबतीत असं वागलं गेलं असं जर तो म्हणत असेल तर चुकीचं आहे. सगळ्यांना कमी अधिक फरकानं हे अनुभव येतात. आता विच विषय असा आहे की त्याला जात विचारली गेली. मित्र हो, तुम्हाला माहिती आहे की आधी पहिली गोष्ट, जात विचारण्याचा मूर्खपणा कोणतंही कॉलेज करणार नाही. कारण एवढे काय कॉलेजमध्ये अडाणी लोकं बसलेले नाहीत. तुम्ही एखाद्या गोष्टीचा लाभ घेता, आरक्षणाचा असेल किंवा काय, तर त्यासाठी तुम्हाला कास्ट सर्टिफिकेट द्यायला लागतं आणि ते कास्ट सर्टिफिकेट कॉलेजकडे ऑलरेडी असतं. मग त्यांना त्यांनी तुम्हाला जात विचारण्याचा प्रश्न येत नाही. आता त्यातल्या एखाद्या कर्मचाऱ्यांचं जात विचारली असेल तर तो कर्मचारी दोषी असेल तर अरे प्रत्येक कर्मचारी म्हणजेच कॉलेजचं प्रशासन, असं जे वावडं उठवलं जातं ते चुकीचं आहे. तुमच्यामध्ये सुद्धा, तुमच्या कॉलेजमध्ये सुद्धा अशा गोष्टी होतातच. एखाद्या बॅकवर्ड माणसाच्या पुढाऱ्यानं काढलेल्या ह्याच्यामध्ये मुद्दामहून बॅकवर्डना पुढे केलं जातं आणि एखादा जर उच्चवर्णीय एखादा त्याच्यात विद्यार्थी असेल तर त्याला त्रास देण्याचा प्रकार होतोच. त्यामुळे काय त्या कॉलेज प्रशासनाला दोष देऊन उपयोगाचा नाही. एखादा माणूस जो धर्मांधतेनं बाटलेला आहे तो जर असं करत असेल तर त्याला कॉलेज प्रशासनाला तुम्ही कॉलेज प्रशासन तक्रार तक्रार केली पाहिजे तक्रार केली पाहिजे की असं असं मला हे केलं जातं, जातीवाचक वगैरे या गोष्टी आहेत. आणि तुम्हाला सोशल मीडियावर करून मग त्यांनी दलित पॅन्थरने त्याच्यामध्ये उडी टाकणं वगैरे वगैरे या गोष्टी खूप चुकीच्या आहे. म्हणजे हे राजकारणाकडेच जास्त चाललं आहे हे प्रकरण एकूणच तुम्ही बघाल तर. आणि <clears throat> आता महत्त्वाचा प्रश्न की ह्याची नोकरी लंडनमध्ये, इंग्लंडमध्ये जे नोकरी लागणार होती ती त्याच्यामुळे गेली असं त्याचं म्हणणं आहे. आता ती नोकरी बघा बरं, सोशल मीडियावर हे सगळं आलं, मग त्याच्यामागे मीडियावाले लागले, पण तिथल्या एकानेही प्रश्न विचारला की बघ कुठे नोकरी लागणार होती किंवा त्याच्यामुळे कशी काय बुडाली नोकरी, हा विषय कोणीसुद्धा विचारला नाही. आधी महत्त्वाचा याच्यातला प्रश्न असा आहे की माझ्या माहितीनं माझे अनेक मित्र जे आहेत ते गेलेले आहेत परदेशामध्ये, तर तुमची एक व्हेरिफिकेशन तर केलं जातं हे मला मान्य आहे, पण ते कॉलेजकडे केलं जातं हे मला वाटत नाही असं की हा कॉलेजमध्ये तुमचा विद्यार्थी होता का वगैरे वगैरे. कारण ह्यानं जर पदवी मिळवली असेल तर पदवीवर नाव असतं त्या मु विद्यापीठाचं, मुंबई विद्यापीठ असेल, पुणे विद्यापीठ असेल, तर तिथं व्हेरिफिकेशन केलं जातं. पदवी जी आहे ती कुठलीही कॉलेज तुम्हाला देत नाही. कॉलेज तुम्हाला असं देतं फक्त की बा एक स सर्टिफिकेट असतं त्याच्यामध्ये कुठे असेल किंवा लिव्हिंग सर्टिफिकेट असतं ते देतं. पदवीचे प्रमाणपत्र जे असतं किंवा पदवीचं जे गुणपत्रक असतं ते विद्यापीठ इश इश्यू करतं, कॉलेज करीत नाही. त्यामुळे कॉलेजकडं कं त्या कंपनीनं जाण्याचा विषय येत नाही. हे सगळं मुद्दामहून पसरवलं जातं आहे आणि त्याच्यामागे राजकीय वास आहे, कारण ह्याच्यात राजकीय लोकांनी उडी टाकलेल्या आहेत, मुद्दामहून उड्या टाकलेल्या आहेत आणि कुठेतरी मग हे करू आम्ही, तसं करू वगैरे वगैरे हे करण्याचा प्रयत्नच जास्त दिसतो आहे. जर अशा प्रवृत्ती असतील तर त्या ठेचल्या पाहिजेत हे मलाही मान्य आहे. आणि महत्त्वाचं म्हणजे ज्या ठिकाणी ज्या ठिक एक अमुक एका ठिकाणी, आता हे कॉलेजचा विषय नाही आणि मी तुम्हाला अगोदरच म्हटलं, हे आधी खरोखर असंच घडलं का की हा मुद्दा मुद्दा म्हणून काहीतरी आरोप करतो प्रसिद्धीसाठी असेल, कारण कोणाचा काय हेतू असेल सांगू शकत नाही. कारण मी तुम्हाला मगाशीच सांगितलं की जात सर्टिफिकेट किंवा तुम्ही अगदी जेव्हा लिव्हिंग सर्टिफिकेट देता त्याच्यावर तुम त्याच्यावर सुद्धा तुमची जात असते. मग हे कॉलेज प्रशासन तुम्हाला जात कशाला विचारेल, हा महत्त्वाचा प्रश्न आहे. बरं, तुमची अनेक वेळा आडनावावरून सुद्धा जात कळते, त्यामुळे ते जात विचारण्याचा मूर्खपणा करतील का, हाही एक महत्त्वाचा प्रश्न आहे. आणि एखाद्या अडाणी एखाद्या निम्नस्तरीय कर्मचाऱ्याने विचारले असेल जात कोणती वगैरे वगैरे, तर तो तो माणूस म्हणजे काय कॉलेजचं प्रशासन असं होऊ शकत नाही विशेष. आता याच्यात संपूर्ण याच्यात महत्त्वाचा मुद्दा, अनेक ठिकाणी जात विचारली जाऊ शकते, कारण आपल्या महाराष्ट्रामध्ये जातीयतेवर तुम्हाला काय लाभ मिळतो हे ठरतं. आपल्या महाराष्ट्रात हे तर चुकीचं आहे. अनेक लोक तेच तर बोलत आहेत की जातीवरून गुणवत्ता कशी काय ठरते. आता मित्रांनो सांगा, तुम्हाला एखाद्या आरक्षणाचा लाभ मिळतो, बरोबर? आता त्या आर त्या ठिकाणी तुम्ही जर ॲप्लाय करायला गेला तर तुमची जात तुम्हाला विचारली जाईल ना, तुमच्या ना आडनावावरूनच जात कळत नसेल. आणि भलेही एक आता तुम्हाला सांगतो, कांबळे आडनाव, कांबळे आडनाव हे बौद्ध समाजा धर्मामध्ये पण आहे आणि ते कुणबी समाजामध्ये सुद्धा आहे. म्हणजे आडनावावरून सुद्धा जात लगेच लक्षात येते असा विषय नाही. त्यामुळे तुम्हाला एखाद्या ठिकाणी जात विचारली, ज्या जातीच्या बळावर तुम्ही आरक्षणाचा लाभ घेता ती जात विचारल्याने सांगा की छातीठोकपणे मी बौद्ध धर्मातून आलो आहे, बौद्ध समाजातून आलो आहे, जात हां ते विचारल्यानंतर त्यांनी काही केलं असेल तर ते अतिशय चुकीचं आहे, अतिशय चुकीचं आहे. पण त्याला काही प्लॅटफॉर्म्स आहेत की त्या प्लॅटफॉर्मने गेलं पाहिजे, शासनाकडे तक्रार केली पाहिजे की असं असं माझ्याबाबत होतो आहे. तर त्यानं काही केलं नाही. लंडनमध्ये नोकरी गेल्यावर त्यानं सोशल मीडियावर तो व्यक्त झाला, मग तो असं त्याचा पुढे आणलं गेलं की ते प्रशा कॉलेजचा वर जी बॉडी आहे ती बॉडी ही बी जे पीशी संबंधित आहे वगैरे वगैरे, ह्या सगळं उठवण्यात आलं. हे संपूर्ण प्रकरणात बघितलं तर राजकीय वाद जास्त येतो. जर त्याच्यामध्ये चुकीचं काही असेल तर त्याच्यावर कारवाई करण्यासाठी उलट सर्व पक्षांनी एकत्र आलं पाहिजे. दलित पॅन्थरने वगैरे एकत्र न येता सर्व पक्षांनी एकत्र आलं. पण पण सध्याच्या घडीला तसं काहीसुद्धा दिसत नाही, तसं काहीसुद्धा दिसत नाही. त्यामुळे हे प्रकरण कितपत खरं आहे याच्यावर सुद्धा सोशल मीडियावर म्हणजे त्याच्या विशेष करून मीडियानं याच्या प्रकरणाची सत्यता तपासून पाहिली पाहिजे की खरंच आहे का. मग परदेशात असं व्हेरिफिकेशन केलं जातं का? केलं जातं तर मला सांगा कॉलेजचा विषय काय येतो? विद्यापीठाशी विषय आला पाहिजे ना. विद्यापीठ शेवटचं जे आपलं पदवी प्रमाणपत्र असतं ते विद्यापीठ इश्यू करतं, त्यांच्याकडे तपासणी केली पाहिजे वगैरे वगैरे. ह्या गोष्टी ज्या आहेत त्याचं व्हेरिफिकेशन कुठे तर झाले पाहिजे. आली बातमी त्यांना आरोप केला की जशीच्या तशी दाखवायची, त्यामुळे लोकांमध्ये प्रचंड संभ्रमाचं वातावरण निर्माण होतं, जाती जातीमध्ये द्वेष पसरतो.
आणि काही शक्ती महाराष्ट्राच्या महाराष्ट्रामध्ये जातीय द्वेष पसरवण्यासाठी मुद्दामून काम करत आहेत, हे सुद्धा आपल्याला मान्य करावं लागेल. मित्र हो, तुम्हाला या संपूर्ण प्रकरणात काय वाटतं ते नक्की कळवा. व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू पुन्हा एका नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत नमस्कार.